महाराष्ट्रात काय संत होऊन गेले होते, त्या संतांची नाव माहिती आहेत का रे तुला?
हो.
सांग बरं.
संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव.
अजून? छान छान. संत ज्ञानेश्वरांचं जन्मगाव कोणतं रे?
आपेगाव.
अरे वा, छान. संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे माहिती आहे का?
आळंदी.
आळंदीला आहे का? त्यांनी कोणता ग्रंथ लिहिला रे?
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी लिहिलाय का? छान छान. टाळ्या वाजवा रे त्याच्यासाठी. बर. संत नामदेवांचं गाव कोणतं ग?
नरसी.
नरसी. छान छान. हे बघ, पंजाब पर्यंत भागवत धर्माचा प्रसार प्रचार करणारे कोणते संत होते रे?
संत नामदेव.
छान. संत नामदेवांनी भागवत धर्माचा प्रचार पंजाबपर्यंत केलेला आहे. हे बघ, संत ज्ञानेश्वरांनी एक बहीण होती बघ, तिचं काय नाव आहे माहिती आहे का?
हो.
काय?
मुक्ताबाई.
छान छान. संत ज्ञानेश्वरांची बहीण कोण होती? मुक्ताबाई. ताटी उघडा ज्ञानेश्वरा अशी म्हणली होती, आहे की नाही ती?
हो.
चला पुढं, संत तुकारामांचं गाव कोणतं ग?
देहू.
देहू. संत तुकाराम देहू गावचे होते, बरोबर आहे. तुकारामांनी काय लिहिलं रे बाळा?
तुकाराम गाथा.
हा, गाथा लिहिलेत, बरोबर आहे. तुकारामांच्या अभंगाचा संग्रह आहे गाथा. संत रामदासांचं गाव कोणतं ग?
जाम.
जाम, बरोबर आहे. लीळाचरित्र हा कोणाच्या आठवणींचा संग्रह आहे ग?
श्री श्री चक्रधर स्वामी.
Very good. Chakradhar स्वामींच्या आठवणींचा संग्रह कोणता आहे? लीळाचरित्र. आलं लक्षात सर्वांच्या? छान छान. असाच अभ्यास करायचा, ओके.